जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी, संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक दोनशे सात. प्रारब्ध व भगवंताची भक्ती. प्रपंचातील कटकटींनी पोळलेल्या एका माणसानं श्री महाराजांना विचारलं, महाराज, प्रारब्धाचे भोग जर भोगावेच लागतात तर भगवंताच्या भक्तीचा उपयोग काय? भक्ती करून काहीच फायदा नाही. उत्तर देताना श्री महाराज म्हणाले, इथं समजुतीचा घोटाळा आहे. माणसाला त्याच्या आयुष्यामध्ये जसे सुखाचे भोग येतात तसे दुःखाचे भोग देखील येतात. आपली तक्रार दुःखाबद्दल मात्र असते. माणूस म्हणून जो जन्माला येतो त्याला दुःखाचे भोग काही चुकत नाहीत. रामकृष्णादी अवतारांच्या चरित्रावरून हे स्पष्ट दिसतं. भोग टाळून चालत नाही, तो भोगूनच संपवावा लागतो. मग भक्ती कशासाठी करायची? भक्ती करताना भगवंताच्या प्रेमामध्ये भक्ताला स्वतःचा आणि स्वतःच्या देहाचा विसर पडतो. आपला देह सुख भोगतो का दुःख याचं भान त्याला म्हणजे भक्ताला नसतं. ही होती आठवण क्रमांक दोनशे सात. आता ऐकूया आठवण क्रमांक दोनशे आठ. प्रारब्ध व सद्गुरू. श्री महाराजांचे एक शिष्य त्यांना म्हणाले, महाराज, माझ्यावर आपली कृपा असू द्या. तेव्हा श्री महाराज म्हणाले, ज्या गुरुला कृपा कर असं सांगावं लागतं तो गुरुपदाला योग्य नसतो. त्याची कृपा असतेच, तिच्यात खंड पडत नाही. पण आपण कृपा मागतो म्हणजे प्रपंचात मला दुःख होऊ नये किंवा मनाप्रमाणे घडून यावं असा हेतू असतो. सद्गुरूंच्या सत्तेला सीमा नसते हे खरं, पण आपल्या प्रारब्धाचे भोग कृपा करून त्यानं बदलावे हे मागणं योग्य नाही. सद्गुरू शिष्याचे भोग टाळीत नाहीत, तर भोग भोगीत असताना ते त्याच्या मनाचं समाधान टिकवतात. व्यवहारदृष्ट्या औषध पाण्याची आणि माणसांच्या मदतीची सोय करतात. त्यामुळे भोगातील दुःखांची जाणीव कमी होते. भोगाचा काळ भराभर निघून जातो. दुःखाचे भोग आपल्या सोयीनं भोगायला लावणं यामध्ये सद्गुरूंची कृपा दृष्टीस पडते. जो संपूर्ण शरणागत आहे त्याचा भोग वेळप्रसंगी सद्गुरू स्वतःवर देखील घेणं शक्य असतं, पण ते आपण ठरवू शकत नाही.
ही होती आठवण क्रमांक दोनशे आठ. आता ऐकूया आठवण क्रमांक दोनशे नऊ. मी देवाचा आहे. आपण नियमानं नाम घेतो, आपण सद्गुरूंची पूजा करतो, पण शरणागतीचा भाव येत नाही. याचं कारण काय असा प्रश्न निघाला तेव्हा श्री महाराज म्हणाले, देहबुद्धीचा चमत्कार असा आहे की भगवंताची भक्ती करताना देखील आपला मी सुटत नाही. हेच पहा ना, देव माझा आहे असं आपण म्हणतो. ते म्हणत असताना मी कायम राहतोच आणि देवावर माझं स्वामित्व आपण लादतो. देव माझा आहे म्हणण्यात देवानं माझ्या मनाप्रमाणे वागावं, माझ्या इच्छा पुरवाव्या असा भाव उमटतो. पण खरा भक्त मी देवाचा आहे असं मनापासून म्हणतो. असं म्हणण्यात देवाच्या अस्तित्वात माझं अस्तित्व विलीन होऊन जातं. इच्छा ठेवायला मी वेगळा उरतच नाही. हीच शरणागती. ही होती आठवण क्रमांक दोनशे नऊ. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.